नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. सन 2025 हे वर्ष सरलं आणि आता नवी पहाट, नवीन दिवसाचा सुरुवात करत आपण 2026चा श्री गणेशा केलेलाच आहे. पण आता श्री गणेशा नेमकं कशाचा करणार आहोत, तर नक्कीच चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओचा मुख्य विषय हा आहे की 2025 हे वर्ष क्रिकेटचे दृष्टिकोनातून अत्यंत चांगले हे भारतीय संघासाठी गेलेले असतानाच आता नवीन वर्षात पदार्पण करतानाच सर्वप्रथम पहिली गाठ पडणार आहे ती न्यूझीलंडसारख्या जगातल्या अत्यंत चांगली संघासोबत आपली गाठ पडणार आहे. त्यामुळे येत्या नवीन वर्षात 2026मध्ये 11 जानेवारी 2026 म्हणजेच रविवारी भारताची गाठ न्यूझीलंडशी एकदिवसीय सामन्यामध्ये पडणार आहे. या सामन्याला अत्यंत महत्त्व असे प्राप्त झाले की रोहित शर्मा आणि विराट कोहलीची जोडी नेमकी कशी कामगिरी करते याची क्रिकेटप्रेमींना उत्सुकता लागलेली आहे. तसेच मार्च महिन्यामध्ये भारतीय संघाला T20 विश्वचषक आपल्या घरच्याच म्हणजेच भारतामध्ये व श्रीलंकेमध्ये खेळायचा आहे, म्हणजेच यजमानपद हे भारताकडेच असणार आहे. त्यामुळे घरच्या मैदानावरती आपला सराव कसा झालेला आहे, नेमकी आपली परीक्षा द्यायचं आहे म्हणजे आपलं सराव कसा झालेला आहे, तर त्याची उत्कृष्ट अशी चाचपणी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दौरा हा आहे. वर्षातील पहिलाच दौरा असल्यामुळे या दौऱ्याला महत्त्व असं प्राप्त झालेलं आहे. न्यूझीलंड संघ हा भारत दौऱ्यावरती येत असून 3 एकदिवसीय सामने आणि 5 T20 सामने हे आयोजित करणार आहेत. महत्त्वाची अपडेट ही येत आहे की T20 संघामध्ये स्थान मिळालेला तिलक वर्मा हा आजारी असल्यामुळे या न्यूझीलंड विरुद्ध खेळणार नाही. तसेच विश्वचषकापर्यंत त्याची तब्येत कशी राहते याचे क्रीडाप्रेमींना उत्सुक आहे. तर त्याच्या समजा संधी मिळाली नाही त्याला अंतिम 11मध्ये, तर त्याच्या जागी पर्यायी खेळाडू म्हणून कोणाला संधी द्यावी याची चाचपणी देखील भारतीय निवड समिती करत आहे. सध्या विजय हजारे ट्रॉफीमध्ये अत्यंत नावाजलेले खेळाडू चांगली करत असतानाच जे खेळाडू कधीच भारतीय टीममध्ये खेळलेले नाहीत ते सुद्धा चांगली कामगिरी करत आहेत. उदाहरणार्थ झालं की देवदत्त पडिक्कल भारतीय टीममध्ये खेळलेला आहे, पण तो सध्या संघात आत बाहेर आहे. तो देखील विजय हजारे ट्रॉफीमध्ये खूप चांगली कामगिरी करत आहे. तसेच युवा फलंदाज वैभव सूर्यवंशी देखील चांगली कामगिरी करत आहे. तसेच मुंबईकडून मुशीर खान तसेच सरफराज खान अत्यंत उत्कृष्ट अशी फलंदाजी करत आहे. तसेच महाराष्ट्राचा आक्रमक खेळाडू आणि कर्णधार ऋतुराज गायकवाड देखील संधीची अपेक्षा बाळगून खेळत आहे, पण सातत्यपूर्ण फलंदाजी करत असताना देखील भारतीय संघातून त्याला डावलण्यात येत आहे. त्यामुळे T20 संघाचा तिलक वर्माचा विश्वचषकात जर कधी समावेश झाला नाही ऐनवेळेस, तर नक्कीच पहिलं प्राधान्य ऋतुराज गायकवाडला असायलाच हवं, कारण अत्यंत सातत्यपूर्ण फलंदाजी करत आहे. विजय हजारे ट्रॉफीमध्ये महाराष्ट्र संघाचे कर्णधारपद देखील भूषवत आहे आणि उत्कृष्ट कामगिरी करत असताना देखील सातत्याने भारतीय संघातून त्याला वगळण्यात येत आहे. पण आता हीच खरी वेळ आहे. जर कधी पर्यायी खेळाडूचा निवड करण्याची वेळ आली तर भारतीय संघातील निवड समितीच्या सदस्यांनी प्रामुख्याने ऋतुराज गायकवाड यांनाच प्रतिसाद पहिले प्राधान्य द्यावे, कारण विजय हजारे ट्रॉफी असो, रणजी ट्रॉफी असो, तसेच जी जी संधी त्यांना भारतीय असंघ असो, जी जी संधी त्यांना मिळालेली आहे त्या संधीचं त्यांनी सोनं देखील केलेलं आहे. त्यामुळेच नक्कीच आता येणाऱ्या मार्च महिन्यात T20 विश्वचषकाच्या संघात जर तिलक वर्माच्या जागी पर्यायी खेळाडू म्हणून निवड करायचं झाल्यास तर ऋतुराज गायकवाड हा एकदम उत्तम पर्याय हा असू शकतो. एक सलामीवीर फलंदाज म्हणून सुद्धा ऋतुराज गायकवाड अत्यंत चांगली भूमिका भारतासाठी बजावू शकतो. तसेच आज होणाऱ्या न्यूझीलंड विरुद्ध सामन्यामध्ये कर्णधारपदी शुभमन गिलच असणार आहे आणि उपकर्णधार अक्षर पटेल असणार आहे. नेमके 11 जणांमध्ये कोणाला संधी मिळणार आहे आणि भारतीय क्रीडाप्रेमींचं जास्त लक्ष रोहित शर्मा आणि विराट कोहलीच्या फलंदाजीकडे असेल. ही जोडी आजच्या सामन्यामध्ये नेमके काय कामगिरी करते, कशी कामगिरी करते यावरती पुढील सामन्यांवर देखील, पुढील सामने म्हणजेच विश्वचषकातील सामने म्हणतोय मी, त्याच्यामध्ये भारताचं स्थान कसं असेल, भारताच्या यजमानपदाखाली भारत आणि श्रीलंका यांच्या संयुक्त यजमानपदाखाली हा T20चा विश्वचषक भारतातच होणार आहे. त्यामुळे अत्यंत मानाची समजली जाणारी ही स्पर्धा नेमकी भारत आपल्याकडे हा कप कायम ठेवतो का, त्यामुळे विराट कोहली आणि रोहित शर्माला फॉर्ममध्ये येणे फार गरजेचं आहे. त्यांच्या दृष्टीने ही मालिका म्हणजे एक सराव चाचणी आहे. विश्वचषकाची प्राथमिक तयारी म्हणून आपण याच्याकडे बघू शकतो. आजच्या सामन्यात नेमकं शुभमन गिल अंतिम 11मध्ये कोणाला संधी देतो, फलंदाजीचा क्रम कसा असेल, तसेच मिडल ऑर्डर कसे असेल, विकेट किपर कोण असेल आणि गोलंदाजीचा क्रम कसा असेल. साहजिकच हार्दिक पांड्या आणि जसप्रीत बुमराला या सामन्यातून विश्रांती देण्यात आल्यामुळे गोलंदाजीचा क्रम अर्थातच अर्शदीप सिंग आणि हर्षित राणा यांच्याकडे प्रामुख्याने गोलंदाजीचा भार असेल आणि फिरकी गोलंदाजी कुलदीप यादव, रवींद्र जडेजा आणि मिस्ट्री स्पिनर वरुण चक्रवर्ती यांच्याकडे फिरकीचे स्थान असेल. त्यामुळे विकेट किपिंगचा पर्याय म्हटलं तर KL Rahul हा उत्तम पर्याय असल्यास ऋषभ पंतला अंतिम 11मध्ये संधी मिळणार नाही. ऋषभ पंतला जर अंतिम 11मध्ये संधी मिळाली तर प्रामुख्याने KL राहुलला फक्त फलंदाज म्हणूनच खेळवणं भारतीय संघामध्ये हे राहील. पण सध्या जर भारतीय संघाचा क्रम बघता ऋषभ पंतसाठी जागा उपलब्ध नाही आहे, त्यामुळे KL राहुलच मधल्या फळीत फलंदाजी आणि विकेट किपिंगचा पर्याय असू शकतो.
अशा रीतीने भारतीय संघ हा कागदावर जरी मजबूत असला तरी न्यूझीलंड संघ देखील मजबूत आहे. त्यांच्याकडे उत्कृष्ट पद्धतीचे फलंदाज आहे, गोलंदाज आहे, ऑलराऊंडर आहेत. त्यामुळे सहजासहजी भारतीय संघाने न्यूझीलंडला हलक्यामध्ये घेऊ नये. उत्तमरित्या चांगल्या रीती फलंदाजी करणारे त्यांच्याकडे विस्फोटक फलंदाजच आहे आणि गोलंदाजीची क्रम देखील त्यांच्याकडे चांगला आहे. लॉकी फर्ग्युसनसारखा आंतरराष्ट्रीय स्तरावर आणि IPLमध्ये चमकणारा खेळाडू त्यांच्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे तो भारतीय खेळपट्ट्यांवर कसा मारा करतो हे देखील पाहणे रंजक ठरणार आहे. त्यामुळे अशातच ही तीन एकदिवसीय सामन्यांची मालिका रंजकच ठरणार आहे आणि भारतीय संघासाठी सराव सामने म्हणजे विश्वचषकाची रंगीत तालीम म्हणूनच या मालिकेकडे पाहण्यात येत आहे. नेमका शुभमन गिलचा फॉर्म कसा असतो, T20मध्ये योग्य फॉर्म दाखवला नसल्यामुळे त्याला विश्वचषकाच्या संघामध्ये त्याला स्थान मिळालेले नाही. त्यामुळे आता एकदिवसीय सामन्यामध्ये तो कशी कामगिरी करतो हे निवड समितीचे लक्ष त्याच्यावर असेलच. त्यामुळे कदाचित निवड समिती चाचपणी करेल किंवा तिलक वर्माच्या जागी कदाचित शुभमन गिलचा देखील विचार होऊ शकतो, असा होऊ शकतो. आणि जर निवड समितीने अजून एक पर्याय ठेवला तर मग ऋतुराज गायकवाडची नावाची चर्चा देखील होऊ शकते. त्यामुळे आज नेमकं न्यूझीलंडसोबत कोण चांगली कामगिरी करतं, कोण कशी कामगिरी करतं यावरती निवड समिती लक्ष ठेवून असेलच. तसेच क्रीडाप्रेमी देखील या सामन्याकडे लक्ष ठेवून असेल. त्यांना रोहित शर्मा आणि विराट कोहलीची फलंदाजी प्रत्यक्ष मैदानात बघण्याची नामी संधी आलेली आहे. त्यामुळे आजचा सामना हा दुपारी 1:30 वाजेपासून सुरुवात होणार आहे. पाहायला विसरू नका भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील एकदिवसीय सामना आज दिनांक 11 जानेवारी 2026, म्हणजेच ही नवीन वर्षाची खरी सुरुवात, नवी पहाट. 2025मध्ये काय झालं हे विसरून जाऊन 2026 ही नवीन वर्षाची पहाट आता भारतीय क्रिकेटसाठी कशी असेल आणि नेमकी कशी या सामन्याला, आजच्या सामन्याला भारतीय संघ हा सामोरं जाईल या पाहणे देखील रंजक ठरणार आहे. त्यामुळे पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींपर्यंत शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच क्रीडा विश्वातील महत्त्वाचे घडामोडी, माहिती हे तुम्हाला आपल्या चॅनलवरती लवकर लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद.